आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तालुक्यातील मौजे खांबेगाव येथील यशोदा अर्जुन पावडे यांनी कल्याण टोल यांच्या क्रेशर आणि इतर कामासाठी महातपुरी शिवारातील शून्य पॉईंट बेचाळीस आर जमीन करारावर दिली होती. करार जवळपास तीन महिने उलटूनही कल्याण क्रेशर टोलने त्याच्याबरोबर दोन हजार चोवीसचा करार केला नाही. त्यामुळे यशोदा अर्जुन पावडे यांनी सदर जमीन ताब्यात घेतल्यामुळे कल्याण टोल क्रेशरचे मॅनेजर यांनी पोलिसांना पाठवून त्यांना मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. या प्रकाराला कंटाळून यशोधरा अर्जुन पावडे, भास्कर पावडे, अर्जुन पावडे यांनी सरपंच प्रतिनिधी गजानन कदम तर तंटामुक्ती अध्यक्ष नाना शिंदे यांना याबाबत सांगून याकडे लक्ष द्यावे अशी विनंती केली. त्यावरून सरपंच प्रतिनिधी गजानन कदम आणि तंटामुक्ती अध्यक्ष नाना शिंदेसह ग्रामस्थांनी आज पावडे यांच्या क्षेत्रात येऊन याबाबत ताडकळस पोलीस स्टेशन गाठले, पण अधिकारी नसल्यामुळे त्यांना परत यावे लागले. कल्याण टोलकडे तीन महिन्याचं भाडं थकलं आहे आणि त्यांनी अद्याप करारनामाही केलेला नाही. त्यामुळे सदर जमिनीवरील मटेरियल तात्काळ काढावे आणि करारानुसार तीन फूट माती टाकून देण्यात यावी अशी मागणी करत जर हे नाही झालं तर सर्व परिसरासमवेत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा त्यांनी इशारा दिला आहे. पाहूया सविस्तर बातमी शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज.
देतात आमच्याच वावरात असून आम्हालाच बाहेर काढतात.
का काय म्हणून धमक्या दिल्या तुम्हाला पोलीसवाले?
आगरी बॉन्ड संपले तरी बी म्हणतात की तुम्ही आमच्या वावरात येऊन कब्जा करायला.
कब्जा करायला लागले म्हणजे कब्जा केला काही?
तेच आगरी बॉन्ड संपून तर तेरा महिने झाले तरी बी पुन्हा कब्जा करतात.
मग तुम्हाला तुम्ही परत अग्रीमेंट केलं नाही का नंतर?
नाही केला.
नाही, मग कंपनीवाले तुम्हाला काय म्हणतात?
करायचं.
कंपनीवाले म्हणतात अग्रीमेंट करायचं नाही, काय नाही म्हणतात. डायरेक्ट तीन महिन्याचे पैसे घ्या, पोलीसवाले लावून देतात आणि तीन महिन्याचे पैसे घ्या आणि तीन महिन्याचे पैसे घेतले बरं नाही चुती आणि तू मेंटल आहेस आणि असे पोलीसवाले म्हणतात.
अ, क- म्हणजे त्या हम्म.
डायरेक्ट डायरेक्ट पोलीस गाडी ते आमच्या वावरात आम्ही आलो इथं वावर पकाय आलं तर डायरेक्ट पोलीस गाडी सहज मागायची. डायरेक्ट शेळके साहेब नाही डायरेक्ट येणार की म्हणणार तुम्ही कसं काय आले आणि काय आले, ही जी तीच भाषा.
हे वावर कोणाचं आहे?
हे आमचं वावर आहे.
मग तुमच्या वावरामध्ये तुम्हाला यायला बंदी आहे का?
आमच्या वावरात आम्हाला याला बंदी केली हिनं. आधी अं, तीन महिने झाले अग्रीमेंट संपून, ते काय म्हणले स- सुरुवातीला म्हणले अग्रीमेंट करू वर्षाला, म्हणले तुम्हाला एक लाख पस्तीस देऊ. त्याला म्हणलं आम्हाला पैसे अग्रीमेंट नाही नाही करायचं तर आमचं रान क्लिअर करून द्या म्हणले एक तारखेला. ते म्हणले नाही तुमचं एक वर्षात करू म्हणले, एक लाख पस्तीस देऊ म्हणले तुम्हाला, एक लाख पस्तीस देऊ म्हणल्यावर दोन महिने घोळलं, याला चेक याला चेक याला चेक आणि डायरेक्ट आता ना काय मारती आहे का अं, मारती काय मोहिते मोहिते डायरेक्ट काय म्हणाले पोलीस स्टेशनला बोलवाले या बैठक पोलीस स्टेशनला या पोलीस स्टेशनला या. आमच्या रानावर पोलीसवाल्याला दिले काय या कंपनीला दिली, कंपनीवाल्याने आता आमच्याकडे बोलायचे काय ते काय नाही, कधी येत नाही त्या.
नाही, कंपनीवाले कधी येत नाही तुमच्याकडे बोलायला?
त्याला म्हणलं आम्ही सांगा वावर आमचं फायजे का नाही, ते म्हणलं फा फायजे म्हणले एक लाख पस्तीस म्हणजे ठरलं इथंच कंपनी ठरलं आहे मग ठरल्याच्या नंतर ना काय मारुती नाही का काय करते, चालपणा करते, ढकली ढकली.
त्या मारुतीचा काय संबंध आहे?
मारुतीचा काही संबंध नाही. मारुतीला पुढाकार केला आम्ही म्हणजे ना काय पहिल्यापासून ते पुढाकारचा फायदा घेतला त्यानं आणि डायरेक्ट काय म्हणते,
हा, तुम्ही ॲग्रीमेंट करताना काय काय म- हे केलं होतं?
आगरी बाउंड करताना जबान होती ना, एक फूट माती टाकून द्यायची, रान क्लिअर करून तुमच्या हातात सहा महिन्याच्या अगोदर देऊ म्हणून केलती.
हां,
पुन्हा तीन महिने वरी होऊन झाले तरी बी बोलत नाहीत.
आणि आता आम्हाला पोलिसाला जवळ जवळ घालतात आणि तीन महिन्याचे पैसे घ्या, नाही इथं आमचा माल मारुती नाही इतकं उचललाय माल माघार. इथं मारुतीची गाडी उभं होती, कंपनीला वाल्याला संघ संघ घेऊन नका माल पुरा उचलून त्याच्यावर टाकला आमचा. एक तर पैसे दिले नाही आम्हाला राहण्याचे आणि काहीच नाही.
मग तुम्ही तुम्ही पोलिसात गेले नाही का आमच्या वावरात कब्जा केला म्हणून ह्या लोकांनी?
आणि पोलीसवाला कुठं जाऊ आम्ही? ते साहेब डायरेक्ट पोलीसची गाडी ते आली ना, आम्ही कोण जाऊ?
तुम्ही त्यांच्यावर बी अधिकारी आहेत ना, तर तुम्ही त्यांच्यावर जाऊ शकत नाहीत का?
वरचं आम्हाला तेवढं काय माहीत नाही, आम्हाला तेवढं काय ज्ञान नाही, काय नाही, आम्ही त्यामुळे काय पोहोचवलं नाही
अहो, त्यांच्यावरही अ, पोलीस अधीक्षक आहेत, एस पी आहेत, त्यांना जाऊन भेटायचं.
ना. जाते आता ठरलं ना आता आम्हाला जाते पुढे.
हा,
आणि ते मारुती काय म्हणते, तुम्हाला कोणतरी लावूनच द्याले, कोणाचं तुम्ही ऐकायले तेव्हा तुम्ही असं एवढं करायले. आता आमच्या वावरात नाही का त्याला माल पुरा नेऊ का आम्ही? पैसे नाही आम्हाला, काहीच नाही, आमचं रान बी नीट करून देणे काहीच नाही.
हंगामामध्ये तुम्ही काय पेरणी करणार आहेत की नाही?
हां, हे आता आला हंगामी पेरणी करायच्या मध्ये रान नीट करून देत नाहीत, काय नाही, पैसे दिले नाही आम्हाला. तीन महिने चालले असं देतो पैसे देतो म्हणून. आता रंग हंगाम आहे, काय खावा लेकरं बाळा इथं समजे, रान आम्हाला दोनच एकर आहे. आणि ते आता काय नियोजन लावण्यात काय नाही, डायरेक्ट यायला की पोलीसवाले आले की डायरेक्ट आम्हाला उचलून न्यायचा प्रयत्न करायचं. चक्र मारते, अर्जुन पावडे कोण आहे, अर्जुन पावडे कोण आहे, पोलीसवाल्याचं काही कंप्लेंट नाही आमच्यावर, कोण गुन्हा दाखल केला नाही, काय नाही. ते आम्हाला फोन येतात या पोलीस स्टेशनला, या पोलीस स्टेशनला. त्याचं काय काम आहे आम्हाला पोलीस स्टेशनला?
कशामुळे ते कोण सांगते त्यांना पोलिसांना?
ते मारुती मोदी संघ येते पहा, मारुती मोदी संघ आला, चक्कर मारली त्यानं, आम्ही इथं आलो शेतामध्ये चक्कर मारली त्यानं, ते सोबत पोलीस गाडी येते.
हम्म.
ते म्हणते मी म्हणत नाही, तुमच्या संगत राहतो, मी तुमच्या संगत राहतो. आणि ते कोणती आम्ही नाही का आता मशीन आणली ते साफसफाई करायला, की डायरेक्ट मशीनवाला फोन लावतो, तू कसं काय आला, तुझ्या केस झाली आणि हे झालं, हे त्याची भाषा बोलायची.
आता तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला काय नाही अपेक्षा, आम्ही ठरल्याप्रमाणे पैसे द्यावं, एक त्यांना आमचं रान क्लिअर करून द्यावं, ती माती टाकले आगरी बाउंड्री तसं करून द्यावं ते ना.
अहो, त्यांनी अजून तुम्हाला पंधरा महिन्यापासून ॲग्रीमेंटच दिलं नाही, तर तुम्ही ते काय त्या पुढची काय अपेक्षा करणार तुम्ही?
हां, अग्रीमेंट दिलं नाही त्याच्या पुढची अपेक्षा काहीच नाही. ते ना काय आम्हाला काय बोलू नाही ना, आम्हाला काय संबंध नाही, आमच्या वावरात आम्हाला येऊ द्या देणं, आणि ते ना आम्हाला नाही वावरात येऊ देण्यात काय नाही, आम्हाला धमक्या झाली तर.
त्यांनी कब्जा केला का शेतावर?
हां, ते ना कब्जा केला, इथं माल मनानं भरून नेला, इथं इथं गाडी उभं करून नेला माल भरून. आणि आम्ही आलो तर आम्हाला धमक्या, आमच्या वावरातून येऊ सुद्धा म्हणाला मारुती मोदी.
आता तुम्ही पुढं पुढं काय करणार?
आता पुढं काय डायरेक्ट आता वर जाणार, वर लेवलला, आणि तिथून वरून तक्रार करणार.
हम्म.
आता पुढं आम्ही ना काय एस पी ऑफिसकडे जाणार, कलेक्टरकडे जाणार, तक्रार करणार. ह्याच्यावर आम्हाला दीड वर्ष झालं त्रास आहे, मानसिक त्रास आहे, त्रास झाले आम्हालाही. त्याच्यामुळे आम्हाला वरीचा पाऊल उचलावं लागणार, त्याच्याजवळ अमर उपोषण करावं लागेल आणि स्वतः आत्महत्या सुद्धा करावं लागेल आमच्या शेतामध्ये येऊन आम्हाला. ह्या लेकरा बाळा सगळं आत्महत्या करावं लागेल आम्हाला शेतात येऊन स्वतः. आता हे इतका त्रास दिला आम्हाला विनाकारण, काही नसताना आमचा संबंध.
तुम्ही काय सांगणार आहात? काय करणार पुढं तुम्ही? काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटते जे आमचा न्याय ते मिळून द्यावा. आम्ही पण उपोषणाला बसू शकतो पुन्हा आमचा नाही न्याय मिळाले. चारी लेकरं ना आम्ही.
कंपनीशी करार केला होता, ते जवळपास दोन दोन हजार बावीसमध्ये संपलेला आहे आणि संपून जवळपास तेरा महिने झाले.
हम्म.
तेव्हापासून ह्या लेकरा बाळानं काय खायचं? सरपंच या नात्यानं मला, सरपंच प्रतिनिधी ह्या नात्यानं मला बोलला असता बाकले साहेबांचा मला फोन आला की सरपंच साहेब तुम्ही कसं काय सहकार्य करता, तुमच्या सुद्धा गुन्हे दाखल करेल. कोण्या हिशोबाने गुन्हे दाखल करणार? ते प्रतिनिधी म्हणून मला यावं लागणार नाही.
जाऊ.
लेकरा बाळाचा काय विषय आहे? हे लेकरं बाळ म्हणजे आम्ही शेत शेतकरी कुटुंब आहे, पूर्ण पूर्ण जीविता म्हणजे यांची उदरनिर्वाह हा शेतीच्या जीवावर होतो आणि यांना काय खायचं? कंपनी याला यांना कमीत कमी तेरा चौदा महिन्यापासून पैसे देत नाही, जे ठरलं आहे ते हिशोबाने पैसे देत नाही. नंतर यांचा उदरनिर्वाह, शिक्षण असेल, याचा घरू खर्च असेल, कसा भागणार? सांगितले असता मग पोलीस स्टेशनला आपण बसून मिटू असे त्याची उडवाडीची उत्तरे असेल. आणि
आता तुम्ही काय निर्णय घेणार या लोकांसाठी? काय करणार?
या या लोकांसाठी आम्ही सदैव सोबत आहेत. यांनी फोन केला तर आम्ही हजर होतो. त्या बाकलीला फोन केला ते फोन उचलत नाही माणूस. पोलीस स्टेशन डायरेक्ट गाडी घेऊन उचली ते यांना, तुम्हाला तुमच्या गुन्हे दाखल यांची एक आता हे बाकले साहेबाचा म्हणजे रिलेशन, बाकले म्हणजे या कंपनीचा मॅनेजर आहे, जनरल मॅनेजर हां बाकले म्हणून.
पण यांना कशामुळे पोलीसवाल्यांची एवढी काय दादागिरी यांच्यावर? कोण आहे ते बाकडे? बाकडे. हम्म.
तर ते त्याचे फोन पोलीस स्टेशनला जाते. माझ्या मनात ते पोलीसचं त्याचे संबंध आहेत, जवळपास पाच सहा वर्षापासून कंपनी नाही, मग ते पोलीसच्या संपर्कात राहून इथं याचं म्हणलं की पोलीसची गाडीच घेऊन येणार, असं सामंजस्यानं मार्ग काढून मिटणार नाही.
हा हा हा.
ते सतत यायचं
नाही, आता हे गाव तुमचं आहे, शेती यांची आहे, हा कब्जा त्यांचा कसा होऊ शकते?
म्हणजे हे करार संपून सुद्धा वर्ष झालं नाही, कंपनीचा विषय इथं आले तर मग ते डायरेक्ट म्हणजे दहशत निर्माण केल्यासारखं करते. पोलीसला घेऊन येऊन तुमच्या गुन्हे दाखल करू, मग तुमचा करार आहे, तुम्हाला दहा टक्के वाढून देतो, दहा टक्के वाढून बी नाही करार बी केला नाही. मग ह्या कुटुंबाची जबाबदारी कोण घ्यायची? आता हेच पूर्ण जीविका हे शेतीवरच आहे आणि हे कधी आता खाली करणार आहेत? आता खरीपची पेरणी आहे, पेरणी जवळपास दोनच महिन्यावर आहे, कधी खाली करणार आहेत, कधी याला शेत भरून देणार? ते म्हणते तीन महिन्याचे पैसे घ्या. यानं केला तर एका वर्षाचा करार करावा आणि दहा टक्क्याने जी रक्कम वाढून ती ती द्यावा, नाहीतर मग हे बी उपोषणाला बसतील याच्या मार्गाने आम्ही ते त्यांच्यासोबतच राहणार आहेत, काही विषय नाही.
धन्यवाद. अजून कोणी आहे का बोल?
नाना शिंदे, खांबेगाव तंटामुक्ती अध्यक्ष.
हम्म.
हे अर्जुन पावडे यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला फोन करीत आहेत किंवा पोलीसची गाडी, मारुती मोहिते हे असे येऊन आम्हाला दबाव देत आहेत. मग सरपंच आम्ही असे सगळे मिळून ह्यांच्यासाठी प्रत्येक वेळेस येलो, पण आम्ही कमीत कमी पाच ते सहा वेळेस पोलीसची गाडी इथं पाहिलेली आणि डायरेक्ट गाव येतात की त्याला धमकी देतात. मग आम्ही यायला सांगितलं बा काहीतरी प्रयत्न करू आपण, ते आम्ही थोडं थांबल्यामुळं ते ना जरा आक्षेपच घेतला ह्याच्यावर आणि थोडं डेअरिंगनं बोलतात पोलीसवाले. इथं डायरेक्ट शेळके साहेब डायरेक्ट शेतकऱ्याला चुत्या म्हणतात, हे स्वतः मी पाहिलेलं आहे. आणि ते दबाव आणायचा प्रयत्न करतात. ते जर इतक्याहून नाही थांबलं तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊ आणि तिथं जर आणि तिथून नाही आम्हाला काही जर न्याय मिळाला तर आम्ही डायरेक्ट ह्यांच्यासोबत स्वतः आम्ही आमरण उपोषण करायला तयार आहेत.
याच्यावर अन्याय झाला आहे.
मग तुम्ही नुसतं बघायला लागले.
एक वर्ष झालं ॲग्रीमेंट नाही, काही नाही, पैसे देईनात.
हम्म.
हां, आता हे लेकर हे दोन दोन एकर जमीन आहे याला काय करायचं ते?
हा?
मग आता तुम्ही गाव गाववाले मिळून तुम्ही यांना का बोलत नाही कंपनीला किंवा इतर?
पुन्हा हे धमक्या आहे ते भांडणं. कंपनीला बोलायला बोलूच देत नाहीत ना सगळे. ते त्याच्यावर दबाव आणायलेत, प्रेशर आणायलेत, पोलीसच्या गाड्या, हा? तीन तीन वेळेस त्याच्या घरी येणं, हं? धमक्या देणं.
आता काय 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 केलं पाहिजे?
का काय आम्ही सोबतच त्याच्या. आता बघू, आता कलेक्टर ऑफिसला जातो, एस पी ऑफिसला जातो, जर नाही झालं तर आम्हाला उपोषण करतो.
ओके, धन्यवाद.
न्याय.
इथं आम्ही कदरून गेलो तर फाशी घ्यायचा अक्षरशः टायमाला हे मोहिते अण्णा इथून पोलीसची गाडी बोली तर इथून आले केटेल म्हणजे आपलं ट्रॅक्टर माल न्याला, माल चार ट्रॅक्टर देतो म्हणले होते. मोहिते अण्णा दोन मिनिटात गाडी आणते पोलीसची, बोलते म्हणते याच्यावर के गुन्हा दाखल करा, याच्या भाकळे हे आम्हाला प्रेशर आणून दबाव द्यायला इथं. लास्ट पर्याय झाला आत्महत्या करायची इथं, बस दुसरं काय राहिलं नाही आमचं.
आम्ही शिकार आम्हाला नाही नाही.
न्याय कोण देणार नाही, काय नाही आम्हाला.